गणेशोत्सव मिरवणुकांमध्ये सर्वात महत्त्वाचं आकर्षण असतं ते म्हणजे ढोल ताशा पथकांचं आणि याच ढोल ताशा पथकांमध्ये यावर्षी खरं तर देशातलं सर्वात पहिलं हे Shikhandi नावाचं तृतीयपंथीयांचं पथक जे आहे ते देखील दाखल झालेलं आहे. संपूर्ण लक्ष्मी रोडवर यंदा जे आहे तर यांचा देखील ढोल ताशा पथकांचा आवाज जोरातच चांगला घुमणार आहे. आपल्यासोबत या पथकातले काही जण आहे. काय एकूणच उत्साह आहे या संपूर्ण गणेशोत्सव मिरवणुकीत?
आम्हाला उत्साह म्हणजे दरवर्षी फक्त आम्ही बघत असतो. आम्ही एक तृतीयपंथी आहे, आम्हाला पण इच्छा असते वाजवायची, पण मीडिया समोर सगळेजण होकार देतात, पण ज्यावेळेस आम्ही विचारणा करायला जातो ना तेव्हा बाई सुद्धा मान्य करत नाही आणि पुरुष सुद्धा मान्य करत नाही. त्यामुळं आम्ही अ, दत्ता भाऊंना विनंती केल्यानंतर त्यांनी अरविंद भाऊ मानकरांशी आम्हाला बोलणं करून दिलं. तसेच जे नाद ब्रह्मचे अतुल सर आहेत त्यांनी पुढाकार घेऊन आम्हाला शिकवण्यास प्रोत्साहन दिलं आणि आज दरवर्षी आम्ही जे बघतो तर आज आम्ही स्वतः याच्यात सहभागी आहोत.
पहिलंच वर्ष आहे खरं तर यांचं, काय पहिलंच वर्ष आहे, काय नेमका उत्साह आहे?
खूप उत्साह आहे, कारण भारतातलं अ, पहिलं तृतीयपंथी पथक आहे आणि एल जी बी टीची पूर्ण कॅटेगरी याच्यात आहे. ट्रान्स मॅन, ट्रान्स वुमन सर्व प्रकारचे याच्यात आहे. तर खूप आता जवळजवळ पंचवीस जण आहे, तर बाकीचे आहे. ओके, खूप खूप आनंद आहे आणि सर्व उत्साह असाच भरभरून राहील.
खरं तर दरवर्षी बाहेरून ही सर्व मंडळ जी आहेत ती पथकं बघायची, मिरवणुका बघायच्या, मात्र यंदा या सर्व पथकांना जे आहे ती मंडळांमध्ये वाजवण्याची जी आहे ती संधी मिळालेली आहे. खरं तर पुणे मिरर आणि सिविक मिररच्या माध्यमातून आपण यांची जी आहे ती पहिलेच जी आहे ती स्टोरी केली होती आणि ही स्टोरी केल्यानंतर खरं तर हा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. आता हे Shikhandi DholTashaPathak जे आहे ते भाऊ रंगारी या गणपती मंडळासाठी आता वादन करताना पाहायला मिळत आहे.
Shikhandi वाद्य पथकाचे कलाकार पुढे जायचंय.
पुण्याहून मुलांकडे सिविक.